श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे शांतीपूर्वक हा संदेश ऐक. माऊली म्हणते, बाळा, कोण म्हणतंय की देव तुझ्या पाठीशी नाही? अरे बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तू जे काही कार्य करत आहे ते योग्य दिशेने पुढे जात आहे. बाळा, विश्वासाने प्रत्येक पाऊल टाक आणि यशाला प्राप्त कर, कारण पुढील काळात तुला मोठे यश प्राप्त होणारा हा संदेश आणि संकेत या संदेशातून मी तुला देण्यासाठी आलो आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. देवांनी ती ठरवली आहे. बाळा, सावकाश आणि शांतीने विचार कर. जेव्हा कठीण काळ होता त्याही वेळेस मी तुझ्या सोबत राहून तुला मदतीचा हात दिला आहे. जेव्हा खूप काही कठीण वेळ होती तेव्हा देखील मी तुझ्या साथीला उभं होतो, त्यातून मार्गदर्शन करत होतो. आताही तसेच आहे. मी सतत तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. माऊली म्हणते, बाळा, पुढील काही मिनिटे तू जर हा संदेश मन लावून ऐकला तर तुझ्या आयुष्यातील खूप आश्चर्याचा दिवस ठरेल. बाळा, जे मागत आहेस ते तुला इच्छेच्या रूपात प्राप्त होणार आहे. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझा हा दिव्य संदेश त्यांच्यापर्यंतच पोहोचत आहे आणि ते माझे प्रिय बाळ ऐकत आहेत, ज्यांना मी या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांच्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. बाळा, तुझा पुढील येणारा काळ खूप काही उमेदीने भरलेला आहे. तुझ्या आशा पूर्ण करणारा आहे. तू आम्हाला माऊली रूपात पाहू इच्छितो, आमची सेवा करू इच्छितो, म्हणून आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. बाळा, निश्चिंत राहा. जेव्हाही जे कार्य मनात घेत आहेस त्यासाठी यशासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. मोठा चमत्कार तुझ्या दिशेने घडणार आहे. देव म्हणतात, जर तू माझ्यावर विश्वास ठेवून ते कर्म करशील, तुझे पाऊल पुढे टाकशील, तर तुला ते मोठे यश प्राप्त होताना कुठलीही अडचण येणार नाही, कुठल्याही मर्यादा नाहीत. बाळा, पुढे चालत राहा, कारण तुझ्या प्रत्येक पावलासोबत माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. जर तुम्हीही माऊलीचा संदेश प्रेमपूर्वक, श्रद्धापूर्वक ऐकत आहात तर माऊलीच्या आशीर्वादांवर आणि माऊलीवर इतकी श्रद्धा ठेवा की तुम्ही जे मागत आहात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आणि प्राप्त जेव्हा होईल तेव्हा माऊलीचे धन्यवाद करायला विसरू नका. माऊली तुमच्याकडे इतकं काही देऊ इच्छितात ज्यामुळे तुम्हाला मागायला काहीच उरणार नाही. तुम्हाला ती सुख, समृद्धी, ते आनंदाचे क्षण पाहायचे आहेत. मग तयार व्हा, सज्ज व्हा, कारण ते सर्व काही तुमच्या चांगल्या कर्मांची फळं एकत्रित करून तुम्हाला आशीर्वादासह देव एक मोठा चमत्कार देऊ इच्छितात. जर तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद, ते चमत्कार विश्वासासह प्राप्त करू इच्छिता तर माझा माऊलीवर संपूर्ण विश्वास आहे. माझी माऊली माझे कल्याण करणार आहे अशी प्रार्थना माऊलीला करा आणि मग बघा चमत्कार. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी आजपर्यंत जे आशीर्वाद तुला प्राप्त नव्हते ते पुढील काळात प्राप्त होऊन तुझे जीवन उच्च स्तरावर पोहोचणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. विश्वास ठेव की माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात घडायला लागतील, कारण मी हा संकेताचा आशीर्वाद तुला देत आहे. हे संकेत असे आहेत की जे तू प्राप्त करून तुला आधीच कळेल की तुमच्या दिशेने कोणते चमत्कार घडणार आहेत. बाळा, जेव्हा तू विश्वासाने हा संपूर्ण संदेश ऐकशील तेव्हा माझा एक मोठा चमत्कार तुझ्या दिशेने येताना तुला अनुभव येईल. बाळा, हे 24 तास तुमच्यासाठी अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे, कारण त्यात तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, ज्यांना कुणाला ते विरोधक त्रास देत होते आजपर्यंत, त्यांच्या वारंवार चुका काढल्या जायच्या, त्यांच्या विरोधात कार्य केली जायची, ती आता इथून पुढे होताना दिसणार नाहीत बाळा, कारण माझे कार्य सुरू झाले आहे. जेव्हा देवाचे कार्य तुमच्या दिशेने सुरू होते तेव्हा तुमच्या विरोधात कितीही कोणीही वाईट करण्याचा प्रयत्न देखील केला तरी तो सफल होत नाही. असेच काही घडणार आहे. बाळा, ज्यांनी तुझा विरोधाभास केला आहे, तुला खूप काही चुकीचे ठरवण्याचा प्रयत्न केला आहे, आता त्यांचे कोणतेही ध्येय पूर्ण होणार नाही. त्यांच्यासाठी मी नियोजन केले आहे. त्यांना आता तुझ्यापासून दूर व्हावे लागेल. देव तुमच्याकडून ते चुकीचे नाते, ते चुकीचे मित्र आणि ते चुकीचे लोक दूर करू इच्छितात, ज्यामुळे तुम्हाला नेहमीच त्रास होतो, यातना होतात आणि पश्चाताप देखील होतो. कारण अशा व्यक्तींना तुम्ही कितीही मान द्या, सन्मान द्या आणि कितीही त्यांना मौल्यवान माना, पण ते आहेत तर मातीमोल. मग तुमच्या आयुष्यात त्यांची जागा नको. देव म्हणतात, बाळा, मी अशांना तुझ्यापासून दूर करू इच्छितो जे कधीही तुझ्या हितासाठी कार्य करत नाहीत, जे तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करत नाहीत, जे तुझ्यात फक्त दोष आणि दोषच शोधत असतात आणि तुझा विरोधाभास करत असतात. त्यामुळे मी त्यांना नेहमीसाठी तुझ्याकडून दूर नेऊ इच्छितो. ज्यांच्यात तुला आनंदाची प्राप्ती होत नाही असे नाते ठेवूनही उपयोग नाही, असे मित्र ठेवूनही उपयोग नाही. बाळा, जे कोणी तुमचा फक्त फायदा घेण्यासाठी, तुमच्याकडून कार्य करून घेण्यासाठी तुमच्या जवळ येतात आणि तुम्हाला कधीही पाठ फिरवून जाऊ शकतात, अशांच्या मागे धावू नका. ते नाते असो, मित्र असोत किंवा तुमचे खूप काही जवळचे असो, ते जर तुम्हाला मान सन्मान देत नसतील, तुम्हाला योग्य मानत नसतील, तुमच्या नेहमीच विरोधात कार्य करत असतील, तर तिथून दूर राहणे चांगले. माऊली म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू माझ्याकडे या क्षणाला काय मागत आहेस, तुला कुठले आशीर्वाद हवे आहेत. बाळा, धीर धर, संयम ठेव. तुझ्या दिशेने मी जे काही पाठवू इच्छितो ते तुला पुढील काळात प्राप्त होईल. तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी, तुला ते सर्व काही प्राप्त होण्यासाठी माझा आशीर्वाद पर्याप्त आहे. मी तुझा समर्थ देव आहे. तुला जे काही हवे आहे ते माझ्याजवळ आहे आणि मी तुला ते देईल, पण योग्य वेळ येऊ दे. बाळा, ती योग्य वेळ तेव्हा येईल जेव्हा तू मनापासून देवाचा धावा करशील, काही चांगले कर्म करशील आणि ते आशीर्वाद मी तुला देईल. होय, विश्वासाने ऐक. जर तू या संदेशाला ऐकत आहेस तर मी तुला सांगू इच्छितो की पुढील काळात तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. असे आशीर्वाद, असे दिव्य आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. माऊलीचे देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्हीही माऊलीचा नाम जप करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राला जास्तीत जास्त वेळ द्या आणि आपल्या मुखातून जितक्या वेळा होईल तितके वेळा हा मंत्र ऐका किंवा म्हणत राहा. तुम्ही स्वतःला देवाच्या अगदी जवळ प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्ही मनापासून देवाचे होण्याचा प्रयत्न कराल तेव्हा देवही तुम्हाला जवळ करतील, आनंदाने प्रेमाने कुरवाळतील आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. देवांजवळ अद्भुत शक्ती आहे जी खूप बाळांनी अनुभवली आहे. जर तुम्ही देवाची दिव्य शक्ती अनुभवली असेल, जर तुमचे न होणारे कार्य त्या क्षणाला देखील झाले असेल तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. ज्यावेळेस तुम्ही संपूर्णपणे नकारात्मक झाला होतात त्या क्षणाला देवाने येऊन तुमची मदत केली आहे. जर तुम्ही हे अनुभव केलेले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुमचाही देवांवर आणि देवांच्या अद्भुत विराट शक्तीवर विश्वास असेल तर माऊली मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. आज जे काही तुमच्यासोबत घडत आहे, जे तुमच्या कल्याणासाठी उत्तम आहे, ते सर्व काही देव तुम्हाला देत आहेत. देवांची इच्छा तुमच्यासाठी आनंद पाठवायची आहे, चमत्कार द्यायचे आहे. ते सर्व काही आनंद चमत्कार तुम्ही प्राप्त करावे यासाठी तुम्हाला फक्त देवाची भक्ती आणि श्रद्धेने नामस्मरण करायचे आहे. देवावर जर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर होय स्वामी, मी तुम्ही पाठवलेले सर्व काही आशीर्वाद स्वीकार करतो. या संदेशांमुळे जर तुमच्या मनात देवांविषयी खूप काही आनंद, आणि देवांजवळ तुम्ही स्वतः जे काही मागत आहात ते तुम्हाला नक्कीच पुढील काळात प्राप्त होईल. आणि देव तुम्हाला जेही आशीर्वाद देत आहेत ते तुमच्यासाठी योग्य आहेत यावर विश्वास ठेवा. देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी कल्याणकारी आणि अद्भुत आहे. माऊली म्हणतात, बाळा घाबरू नकोस. येणारी आव्हाने तुझ्यासाठी खूप काही आणत आहेत, तेव्हा घाबरू नको. त्या आव्हानांना पार करण्याचे सामर्थ्य, धैर्य मीच तुला प्रदान करणार आहे. ते बळ मीच तुला देणार आहे. बाळा, पुढे चालत राहा, थांबू नकोस, कारण पुढील काही वळणावरच तुला माझे चमत्कार देखील प्राप्त होतील. त्या मार्गात तुला माझे देवदूत प्राप्त होतील आणि त्यांच्याकडून ते आशीर्वाद तू मिळव. बाळा, जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा माझे देवदूत तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन उभे होतात. तुम्ही फक्त त्या वळणापर्यंत चालून जायचे आहे, म्हणजे प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्न थांबवू नका. जे तुम्ही इच्छा करता त्यासाठी कार्य करणे थांबवू नका. मग ते तुमचे नात्यातील प्रेम असो की समृद्धीसाठी असलेले प्रयत्न असो. बाळा, तू एक प्रयत्न कर आणि देवाचे नाम जप करत पुढे चालत राहा. जेव्हा तुमच्या दिशेने ते चमत्कार घडतील तेव्हा तुम्हाला सगळे पाहत राहतील. देव म्हणतात, बाळा, तुझी बाजू राखण्याला मी सतत कार्यरत आहे. जेव्हा कोणी तुझा विरोधाभास करतो त्या क्षणाला मी तिथे उपस्थित राहून तुझी बाजू राखत असतो. तू देवांचा प्रिय बाळ आहेस. तू माऊलीचा प्रिय बाळ आहेस. बाळा, तुला मला खूप काही द्यायचे आहे. ते तुझ्यासाठी आहे आणि ते तुझे अधिकार देखील आहेत. ते सर्व काही तुला प्राप्त होणार आहे, कारण तू माझ्याकडे काही काळापूर्वी त्या अधिकारांसाठी प्रार्थना केली आहे. ज्यांनी कुणी तुमच्याकडून ते अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे तो काही काळातच निष्फळ ठरणार आहे, कारण आता ते स्वतःहून तुझ्याकडे येऊन तुझे अधिकार तुला प्रदान करणार आहेत. बाळा, माझा न्याय आणि माझी दिव्य शक्ती तुझ्यासाठी कार्यरत आहे. विसरू नको, जेव्हा तुम्ही देवाचे दार ठोठावता तेव्हा विश्वास करा की काही क्षणात, काही काळात देवाचे द्वार तुमच्यासाठी उघडून देव तुमच्यासाठी आशीर्वाद देत आहेत. तेव्हा तुमचे ठोठावणे सुरू ठेवा. तुम्ही ज्या काही इच्छा, अपेक्षा देवांकडून करत आहात त्यासाठी जे तुम्हाला कर्म करायची देवांनी दिली आहेत ती कर्म पूर्ण करा.
मग तुम्हाला ते मोठे यश प्राप्त करण्यापासून कुणीही अडवू शकत नाही, हे ध्यानी धरा. बाळांनो, माझे कार्य निरंतर तुमच्या दिशेने सुरू आहे. बाळा, तुझा शुभ काळ सुरू होत आहे. आश्चर्यकारक आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. आज तुम्ही आनंदी आणि आश्चर्यकारक होणार आहात, कारण देवाचा एक मोठा चमत्कार तुम्ही प्राप्त करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्या संधीची आजपर्यंत वाट पाहत होतास ती संधी तुझ्याकडे चालून येणार आहे. त्या संधीचे सोने कसे करायचे हे मी तुला विवेकबुद्धीने ठरवायचे शिकवतो. बाळा, जेव्हा तू आपल्या मनातील आनंदासह ते कार्य करशील तेव्हा तू अधिक पुढे जाशील. प्रत्येक कार्यात आपला आनंद प्राप्त कर आणि पुढे जाण्यासाठी सज्ज हो. बाळा, जेव्हा तुम्ही प्रत्येक कार्य आनंदाने करता, मग ते कार्य छोटे असो किंवा मोठे, त्यात तुमच्या मनापासून तुम्ही आनंद ओतणे सुरू करा आणि त्यातूनच तुम्हाला अधिक आणि अधिकच प्राप्त होईल. जे कोणी माझे प्रिय बाळ त्या आर्थिक उन्नतीसाठी माझ्याकडे खूप काही निवेदन करत आहे, खूप काही प्रार्थना करत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की तुमच्या दिशेने एक आर्थिक चमत्कार पाठवण्यात आला आहे, जो तुम्हाला काही काळातच प्राप्त होईल. हा कालावधी जास्त नाही, अगदी अल्प आहे. बाळा, तेव्हा धैर्य ठेव आणि निश्चिंत राहा. तुला असलेली काळजी मुक्त करणारा हा संदेश आणि हा संकेत मी देत आहे. जर तू लक्षपूर्वक ऐकशील तर चिंतामुक्त होशील. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा आणि विश्वास होणार आहे, कारण तुझ्या दिशेने माझे चमत्कार होणार आहेत. तू जे काही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागितले आहे त्यातले काही तुला आताच प्राप्त होणार आहे, तेव्हा काळजी मुक्त राहा. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आनंदाचा आणि प्रेमाचा वर्षाव करणारा हा संदेश देत आहे. या संदेशातून मी तुला सांगू इच्छितो की तू जी काही चिंता करत आहेस ती चिंता करणे थांबव, कारण तू आज माझा मोठा आशीर्वाद प्राप्त करणार आहे. एक आनंदाची बातमी तुमच्या दिशेने येत आहे. तुमचे जे नाते आहे ते देखील घट्ट होणार आहे. त्या नात्यातून तुम्हाला ते प्रेम देखील प्राप्त होणार आहे आणि तुमचे ते नात्यातील सुसंवाद देखील स्थापित होणार आहे. विश्वासाने एक पाऊल पुढे टाका, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमची मदत करायला आज इथे उपस्थित आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश श्रद्धा भक्तीने आणि आनंदाने जिथे कुठे ऐकत आहे तिथली जागा पवित्र होईल, त्याच्या मनातली ती इच्छा पूर्ण होईल. संपूर्ण ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करायला तयार आहे. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे चालत राहा. देवाची अद्भुत लीला पाहण्यासाठी सज्ज व्हा. देवाचे चमत्कार पाहण्यासाठी पुढे या, कारण देव तुमच्यावर धनवर्षा करणारे आशीर्वाद देऊ इच्छितात. कारण हे धन तुमच्या कार्यातून, कर्मातून तुम्हाला अधिक करून चमत्कारासह पाठवण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सभोवतालच्या सर्वांवर प्रेम आणि दया पसरवत राहा, कारण ती माझी इच्छा आहे की तू तुझा चांगुलपणा कायम नेहमीच ठेवावा. कारण जेव्हा जे कोणी तुझे नाते आहेत, जे कोणी तुझ्याहून मोठे आहेत, जे कोणी तुझ्याहून लहान आहेत, त्यांना सर्वांना तू आनंदित ठेवावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, तुला आयुष्यातही कुठलीही कमतरता भासणार नाही. जर तुला परमेश्वराची, देवाची शक्ती हवी आहे तर होय, मला ती शक्ती हवी आहे. ती शक्ती अफाट आणि अविरत कार्य करणारी आहे. ती शक्ती निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. ब्रह्मांडातली ती अद्भुत शक्ती देवाची निर्मित आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला देखील विसरू नका. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आणि अद्भुत आशीर्वाद देत आहेत. तुमच्या दिशेने तो चमत्कार होणार आहे. तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही फक्त देवाला प्रार्थना करा आणि शांतपणे देवाला तुमचा काही वेळ द्या. नामस्मरण करा, ध्यान करा, चिंतन करा, सेवा करा. जेव्हा तुम्ही हे सर्व कराल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमचे मन अगदी शांत होईल आणि तुमच्या शांत मनात जो सर्वात पहिले विचार येईल तोच तुमच्या समृद्धीसाठी आनंदकारक असेल. तुमची वाट देव तुम्हाला दाखवतील यावर विश्वास ठेवा. देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देव आज माऊली रूपात तुमच्यापुढे आले आहेत तुमचे कल्याण करण्यासाठी. तेव्हा देवाला तुमच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. देव म्हणतात, मला तुमची मदत करायची आहे. तुम्ही जेव्हा प्रेमाने श्रद्धेने मला हाका माराल तेव्हा मी तुमच्यासाठी उपस्थित राहील, तुमची मदत करील. तुम्ही कितीही अडचणीत असाल तरी मी तुम्हाला हात देईल आणि तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढेल. यावर जो कोणी माझा प्रिय बाळ विश्वास ठेवेल त्याला माझी शक्ती कार्य करताना दिसून येईल. देव म्हणतात, मागील काही काळात तुम्ही जे काही संघर्ष केले आहेत त्यातून बाहेर काढणारे मार्ग मी तुम्हाला दाखवत आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, तू माझा प्रिय बाळ आहे आणि मी तुझ्यावर आनंदाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझी गुरु माऊली, तुझी स्वामी माऊली आज तुझ्या पुढे आली आहे. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या माझ्यासमोर प्रगट कर आणि चांगले कर्म कर. बाळा, बघ, पुढील काही दिवसातच तुझ्यासाठी माझा चमत्कार होणार आहे. विश्वासाने ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या स्वामीदेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्यासाठी अफाट आनंदाचे क्षण येवोत. त्यांचे घरदार सुख समृद्धी वैभवाने परिपूर्ण हो. त्यांच्या मुलाबाळांना सुख समृद्धीसह शिक्षण, आरोग्य, आनंदाची प्राप्ती होऊन त्यांचे मनातील इच्छा पूर्ण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.